माजी विरोधी पक्षनेते अप्पासाहेब चौगुले यांनी अपक्ष उमेदवार धर्मराज काडादी यांना पाठिंबा दिला आहे.
महापालिकेतील माजी विरोधी पक्षनेते अप्पासाहेब चौगुले यांनी आमदार सुभाष देशमुख यांच्या कार्यपद्धतीला कंटाळून शनिवारी भाजप पक्ष सदस्यत्वाचा राजीनामा दिल्यानंतर रविवारी रात्री सोलापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार धर्मराज काडादी यांना पाठिंबा देत हद्दवाढ भागातून मोठं मताधिक्य देण्याचा निर्धार त्यांनी व्यक्त केला. गेल्या 10 वर्षांपासून भाजपमध्ये गटबाजी वाढली आहे, शिस्त नाहीये. नेत्यांना स्वतःचं राजकारण आणि गटबाजी महत्वाची वाटते. आमदार देशमुख यांच्या कार्यपद्धतीला मी कंटाळलो असून त्यांनी पक्षातच आपला स्वतःचा एक पक्ष स्थापन केला असल्याची स्थिती आहे. त्यामुळे स्वाभिमान गहाण न ठेवता धर्मराज काडादी यांना पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं.
मी भारतीय जनता पक्षाकडून नगरसेवक निवडून आलो होतो आणि गेली 30 वर्षे मी भारतीय जनता पक्षामध्ये एक कार्यकर्ता म्हणून काम करत आलो. पण मागील 10 वर्षामध्ये जेव्हा आमची सत्ता आली तेव्हापासून आमच्या शहरातील नेत्यांच्या डोक्यात सत्तेची हवा शिरल्यामुळे त्यांनी पक्ष कमी आणि गटबाजी जास्त केल्यामुळे मागील 10 वर्षामध्ये पक्षाचा ऱ्हास झाला आहे आणि ह्यांच्या गटबाजीला कंटाळून मी पक्षाचा राजीनामा द्यायचा निर्णय घेतला आणि कालच मी पत्रकार परिषद घेऊन आधी राजीनामा पत्र दिलेलं आहे शहराध्यक्षाकडे आणि प्रदेश अध्यक्षांना राजीनामा पत्राचा मेल देखील केलेला आहे. आणि कालपासून गेल्या 8 दिवसापासून आमच्या एक टीमची, आमच्या लोकांची सगळी चर्चा अथवा मीटिंग झाले होते की आपल्याला नेमकं करायचं काय, की भाजपचे नेते तरी भाजपला शिल्लकच ठेवलेले नाहीत अशी परिस्थिती शहरामध्ये निर्माण झालेली आहे आणि अशा परिस्थितीमध्ये ह्यांच्याबरोबर काम करणं हे अशक्य असल्यामुळे एक स्वाभिमान गहाण न ठेवण्याचा निर्णय आम्ही घेऊन पक्ष सोडून.
दरम्यान काडादी यांच्या पूर्वीपासूनच संस्था आहेत. या संस्थांच्या माध्यमातून त्यांनी मोठं काम उभारलंय. संस्था असूनही ते राजकारणापासून अलिप्त होते. मात्र त्यांनी दक्षिणमधून निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला म्हणून आम्ही त्याला पाठिंबा देत असल्याचं चौगुले यांनी सांगितलं. दरम्यान भाजप लोकप्रतिनिधींच्या एकाधिकारशाहीला कंटाळून त्यांनी पक्ष सदस्यत्वाचा राजीनामा दिला. त्यांच्या या स्वाभिमानी निर्णयाचं आम्ही स्वागत करतो. पुढील काळात त्यांच्यासोबत राहून त्यांना मदत करण्याची आपली भूमिका राहील. आणखीन 2 दिवसात भाजपमधील काही जण आपल्यासोबत दिसतील असंही सिद्धेश्वर परिवाराचे प्रमुख धर्मराज काडादी यांनी यावेळी म्हटलं.
अप्पासाहेब चौगुले खऱ्या अर्थानं एक हाडाचे कार्यकर्ते आहेत. भाजपची अत्यंत लॉयल राहत त्यांनी गेली 30 वर्ष त्या पक्षामध्ये काम केलं, परंतु आत्ताच त्यांनी ज्या पद्धतीनं मनोगत व्यक्त केलं की गेल्या 10 वर्षात या ठिकाणी सत्तेमध्ये सहभाग आल्यानंतर लोकप्रतिनिधींनी आपल्या पक्षातीलच लोकांना कसं दुखवण्याचं काम केलं, त्यांना त्रास देण्याचं काम केलं, त्यांच्या कुठल्याही कामापेक्षा आपला इगो महत्त्वाचा अशा धुंदीत जे राहिले, त्यामुळं आज भाजपवर अशी परिस्थिती आली आहे.